आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी निर्भय कन्स्ट्रक्शनचे सुजित काटे यांना दहा टक्केवारी मागत दमदाटी केल्याचा आरोप कॉन्ट्रॅक्टर सुजित काटे यांनी केलाय. बापटमळा परिसरात मोती चौक इथे महापालिका हॉल क्रमांक सतरा इथे नागरी आरोग्य वर्धनी नूतनीकरणाचे एकवीस लाखाचे काम हे निर्भय कन्स्ट्रक्शनचे सुजित काटे करत आहेत. मात्र काम सुरू करत असताना माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे वारंवार साईटवर येऊन त्रास देत आहेत. माझ्या वार्डात हे काम आहे, माझ्या वार्डात काम करत असताना प्रत्येकाकडून मी दहा टक्के घेत असतो, त्याशिवाय मी माझ्या वार्डात काम सुरू करू देत नाही, असं म्हणत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी दहा टक्के पैसे मागत आहेत आणि माझं काम बंद पाडत आहेत, असा आरोप कॉन्ट्रॅक्टर सुजित काटे यांनी केलाय. काम सुरू असताना गेल्या सहा महिन्यात शेजारून लाईट पाणी घेतले असताना लाईट पाणी बंद करणं, कामगारांना हुसकावून लावणं, गेटला आमचं कुलूप असताना ते कुलूप तोडून स्वतःचं कुलूप लावलंय आणि कामात अडथळा निर्माण करत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे करत आहेत, असा आरोप सुजित काटे यांनी केलाय. याबाबत माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. याबाबत सुजित काटे यांनी महापालिका आयुक्त, सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक, सांगली जिल्हा अधिकारी यांना निवेदन दिलंय. कॉन्ट्रॅक्टर आणि महापालिका मक्तेदार संघटनेचे अध्यक्ष असणाऱ्या सुजित काटे यांना जर माजी महापौर आणि लोकप्रतिनिधींचा टक्केवारीसाठी त्रास होत असेल तर सामान्य मनपा कॉन्ट्रॅक्टरला किती त्रास होत असेल, अशी चर्चा लोकांमध्ये सुरू आहे.
नमस्कार, मी सुजित राजाराम काटे, महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर. या ठिकाणी बापटमळा मोती चौक येथे आरोग्यवर्धनी केंद्राचे काम एकवीस लाखाचे निर्भय कंस्ट्रक्शन हे माझ्या फर्मच्या नावे असून त्या ठिकाणी गेले सहा महिन्यापासून काम सुरू करत असताना माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे वारंवार साईडवर येऊन त्रास देत आहेत आणि माझ्या वार्डामधील काम आहे, माझ्या वार्डात काम चालू करत असताना प्रत्येकाकडून मी दहा टक्के रक्कम घेत असतो, त्याशिवाय माझ्या वार्डात मी काम चालू करू देत नाही असं म्हणून वारंवार माझं काम त्या ठिकाणी येऊन बंद पाडत आहेत आणि कामामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालं असं म्हणून अधिकाऱ्यांना पत्र देऊन माझं मानसिक आणि आर्थिक नुकसान करत आहेत. या सर्व घटनांचा संदर्भ दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी शहर अभियंता साहेब, नगर अभियंता साहेब प्रत्यक्ष साईटवर येऊन कामाची त्यांनी पाहणी केली आणि काम योग्य प्रकारे चालू असून या ठिकाणी कोणताही भ्रष्टाचार नाही असं त्यांना दिसून आलं आणि त्यांनी त्यावेळेला माझं रनिंग बिल तात्काळ काढण्याचे आदेश संबंधितांना दिले होते. त्यानंतर अ, सूर्यवंशी यांनी दुसरं पत्र या ठिकाणी देऊन की सदरचं काम बोगस असताना सुद्धा या ठिकाणी अधिकारी त्या कामाला पाठबा पाठ पाठबळ घालतायत आणि अ, या संपूर्ण गोष्टीची चौकशी करावं आणि कॉन्ट्रॅक्टरला ते बिल थांबवावं असा त्रास देत आहेत. या त्रासाला कंटाळून यांच्या अ, त्रासामुळे सदर काम चालू असताना गेल्या सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी अ, लाईट पाणी शेजाऱ्यांकडून आम्ही घेतलेलं असताना ते लाईट पाणी आमचं बंद करणं, कामगारांना हुसकावून लावणं आणि त्या ठिकाणी अ, आम्ही कोणी नसताना अ, सदर कामाच्या ठिकाणी गेटला आमचं कुलूप असताना आमचं कुलूप तोडून त्यांचं कुलूप त्या ठिकाणी लावून या ठिकाणी अ, आम्हाला वेठीस धरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कुलूप लावल्यानंतर आम्ही त्यांना भेटायला गेलो असता या दहा टक्के रक्कम दिल्याशिवाय मी किल्ली देणार नाही असं सांगण्यात आलं आहे. त्याच्यानंतर वारंवार आम्ही भेटत असताना आमचे सेंटरिंग मिस्त्री स सतीश वडर यांनी अ, त्यांचे अ, कार्यकर्ते कणसे यांना अ, फोनवर कॉन्टॅक्ट करून की माझं मटेरियल तर त्या ठिकाणाहून घेऊन जातो, बऱ्याच दिवसापासून काम बंद आहे, तुम्ही आणि तुमचे साहेब जे असेल तुम्ही बघून घ्या आणि माझं मटेरियल त्या ठिकाणी मला काढून द्या, तुमच्यासमोर मी या ठिकाणी अ, अ, येऊन तुम्ही मला कुलूप काढून द्या, माझं मटेरियल मी घेऊन जातो असे म्हटले असता कणसे यांनी सांगितले किल्ली माझ्याकडे नाही आहे, महापौरांकडे आहे. अशा प्रकारचं वर्तन या ठिकाणी करून कॉन्ट्रॅक्टरांना वेठीस आणण्याचं काम हे माजी महापौर या ठिकाणी करत आहेत. हे अतिशय लज्जास्पद या ठिकाणी आहे. प्रशासनानं यांच्यावर माझं काम बंद ठेवून प्रशासनाचं या ठिकाणी नुकसान केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी आणि याचबरोबर या ठिकाणी माझ्यासारख्या महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या अध्यक्षाच्या पदाधिकाऱ्याचं जर ते अशा पद्धतीनं अ, मानसिक त्रास देत अ, देऊन खच्चीकरण करत असतील तर सामान्य कॉन्ट्रॅक्टरांनाही काय करत असतील. म्हणूनच त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्या काही महापौर काळामध्ये अ, अ, काममंजुरीच्या ज्या काही गोष्टी केल्या त्या संपूर्ण त्यांच्या कामाचा उलगडा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे भविष्य काळामध्ये. आणि कॉन्ट्रॅक्टरांच्या त्या भागातील बऱ्याच तक्रारी आल्या आहेत, त्या तक्रारींचा या ठिकाणी उहापोह केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांनी माझ्या वार्डात काम चालू करत असताना मी दहा टक्के रक्कम घेतल्याशिवाय काम चालू करत देत नाही, कोणाला पण विचारा, कोणाला पण घेऊन या, अशा प्रकारची अरेरावीची भाषा करून दमदाटी देत आहेत. हा सर्व त्रास मी गेली सहा महिने सहन केला, पण सध्या माझं काम त्या ठिकाणी बंद ठेवून कामाला कुलूप लावण्यापर्यंत त्यांची मजल जाते. म्हणजे किती प्रशासनाच्या विरोधात हे पदाधिकारी मुजोर झालेले आहेत हे यातून दिसून येत आहे आणि म्हणूनच प्रशासनानं यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी एवढीच या ठिकाणी मागणी करतो.